सध्या सर्वत्र लग्नाचा माहोल सुरू आहे. हिंदीसह मराठी मनोरंजनसृष्टीत अनेक कलाकार मंडळी लग्नगाठ बांधत आहे. अमृता प्रसाद यांनी पुण्यात अगदी शाही थाटामाटात लग्नगाठ बांधली. यानंतर सुरुची पियुष हे दोघे देखील विवाहबंधनात अडकले. नुकतेच मुग्धा हिच्या मोठ्या बहिणीचाही अगदी साध्या पद्धतीने लग्न पार पडले. अशातच आता गायक आशिष कुलकर्णी व अभिनेत्री स्वानंदी टिकेकर हे दोघेही लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. काही दिवसांपासून सोशल मीडियावर आपल्या प्रेमाची कबुली देत त्यांनी प्रेम जाहीर केलं होतं. यानंतर त्यांच्या लग्नाची तयारी सुरू झाली आहे. अशातच त्यांच्या केळवणाची लगबग पाहायला मिळत आहे. नुकतंच त्यांच्या घरच्यांनी केळवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानंतर नुकतेच आशिष स्वानंदी यांच्या मित्रपरिवाराकडून केळवण आयोजित केले होते. गायक संगीतकार रोहित राऊत, गायिका जुईली जोगळेकर, संगीतकार देवदत्त बाजी, गायक नचिकेत लेले व आदिनाथ पाटकर यांनी त्यांच्या मित्रांसाठी खास केळवण आयोजित केले होते. याचे काही क्षण जुईलीने सोशल मीडियाद्वारे चाहत्यांबरोबर शेअर केले आहे. तिने इन्स्टाग्राम स्टोरीद्वारे या केळवणाचे फोटो शेअर केले आहेत. केळवणाचा फोटो शेअर करत तिने केळवण पार पडले, आता फक्त अकरा दिवस बाकी असं म्हटलं आहे. यावरून स्वानंदी आशिष यांच्या लग्नाला फक्त काही दिवस राहिले असल्याचे कळत आहे. त्यामुळे त्यांच्या लग्नासाठी कुटुंबीय, मित्रपरिवार व चाहते कमालीचे उत्सुक आहे. अनेकजण त्यांच्या लग्नाची वाट पाहत आहे. काही दिवसांपूर्वी स्वानंदी आशिष यांनी आमचं ठरलंय म्हणत त्यांच्या प्रेमाची कबुली दिली होती. नंतर काही दिवसांनी त्यांचा साखरपुडा संपन्न झाला. दरम्यान अभिनेत्री स्वानंदी टिकेकर ही डौल दिसती दुनियादारी या मालिकेमुळे घराघरात पोहोचली. त्यानंतर असं माहेर नको गं बाई अगं अगं सुनबाई या मालिकेत स्वानंदीने मुख्य भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन केले.